हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ ॲक्च्युली आहे बघा शनिवारचा आणि इथे मी भडंग करत आहे. तर मस्तपैकी भडंग असं करून ठेवलेलं होतं आणि खायला लागतं सारखं मुलांना म्हणून. त्यानंतर मग डोसे वगैरे संध्याकाळचा प्लॅन होता. पीठ भिजवून ठेवलेलं होतं, इडल्या झाल्या आणि त्यानंतर राहिलेल्या पिठाचे डोसे केलेत इथे. तर डोस्यासाठी जर तवा मला घ्यायचा आहे ॲक्च्युली, बघूया आता कधी घेण्याचा योग येतो आहे. तर इथे माझ्याकडे जो फ्राय पॅन होता ना, तर त्यात मी आता डोसे करते. छोटे होतात पण ठीक आहे, आता तो आपला पॅन येईपर्यंत. तर मागच्या एकदा व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच होतं. तर बघा छान होतात डोसे, काय एवढे पण छोटे नाही होत, पण होतात आपले. तर मस्त खोबऱ्याची चटणी से सर्व केलं. आणि आता इथे मी तुम्हाला पोहे दाखवणार आहे. आता म्हणाल पोहे काय दाखवण्याची रेसिपी आहे का, तर बघा इथे पोहे कधी कधी आपले बिघडतात बघा, जरी नेहमी करत असलो तरी. तर इथे मस्त असे पोहे मी भिजवून ठेवले. चाळणीत भिजवायचे नाही, ते खूपच कोरडे पडतात. जर तुम्हाला फडफडीत पोहे हवे असतील तर तुम्ही चाळणीत भिजवू शकता, पण अगदी जर असे मऊसूत छान असे खरंच तसेच छान लागतात. तर कोरडे असे खावे नाहीत वाटत, टोटरे बसतात घशाला. तर असे मस्त मऊसूत पोहे करावे नेहमी, म्हणजे अगदी गिजगा पण नाही. तर पाणी टाकायचं आणि लगेच सगळे पोहे म्हणजे पोहे भिजेपर्यंत पाणी घालायचं आणि लगेच ते मिक्स करून पोहे धुवून लगेच काढून टाकायचं, दुसऱ्यांदा पाणी नाही घालायचं. तर आपली फोडणी वगैरे होईपर्यंत, कांदा परतेपर्यंत अगदी व्यवस्थित भिजले जातात. आणि तुम्ही आत्ता पाहिला की मोबाईल कसा धाड करणं स्टँडसहित भिंतीवर जाऊन आपटला, थोडासा क्रॅक गेला आहे मोबाईलला. तर म्हणजे इतके रिस्क घेत व्हिडिओ बनवावे लागतात. तर असो आहे व्यवस्थित मोबाईल, पण जोरात धडकला तो, तुम्ही पाहिलं किती जोरात आवाज आला. तर इथे कांदा परतायला मी टाकलेला आहे पोह्यांमध्ये. जिरे, मोहरी, मिरच्या, कांदा हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर, परतून झाल्यानंतर हळद वगैरे टाकली आणि हे सगळी प्रोसेस होईपर्यंत आपले पोहे छान असे भिजतात, अगदी आपल्याला हवे तसे, म्हणजे अगदी कोरडे पण नाहीत आणि अगदी मऊ गिजगा पण नाहीत, असे छान भिजले जातात. कधी कधी पोह्याच्या क्वालिटीवर पण ते असतं. तर अशा प्रकारे मस्त असे पोहे आपले परतून झालेले आहेत, म्हणजे होत आहेत. त्याच्यामध्ये मीठ आणि किंचितची साखर चवीनुसार ॲड करायची, वरून नंतर थोडी कोथिंबीर टाकायची, मस्त एक वाफ काढायची. अगदी छान असे टेस्टी पोहे आपले तयार होतात. तो तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ताही सुरुवातीला घालू शकता, म्हणजे आपण घालतोच. तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही ॲड केलेला आणि शेंगदाणे राहिले होते म्हणून मी नंतर शेंगदाणे ॲड केले, भाजलेले. तर पुढे तुम्हाला एक शेअर करणार आहे काय तर केकविषयी, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
आणि एक लाईक करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा चॅनलला आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर सगळ्यात आधी पोहे देऊन घेऊया, मग तुमच्याशी पुढे शेअर करते.
छूट गई, अब तुम्हें बताऊंगा नहीं.
आंबा सरू इकडे पडला दादा.
भैया मुझे बचाओ, भैया भैया मुझे बचाओ.
पप्पी दे, पप्पी दे. अजून एक. अगं कुठं देते धमे.
मला दे, मला दे.
दादा तुला कोण आवडतं आमच्या घरात जास्त? इथं या घरात जास्त कोण आवडतं? होय, तोंडाने सांग, तोंडाने सांग. मी होय, मी आवडत. मागाची म्हणजे गौलू.
म्हणजे बदला मला तिथे ए, दे तुझं.
थांब, सांडल तिचे पोहे. मला देऊ आता आंघोळ करून, आंघोळ करून देते, नाही तर दे.
दे मला. ए, मला आहे ना, मला कासवापेक्षा बोलते.
तर बघा इथे दोन केक केलेले आहेत. ऑर्डर होत्या, एकाच कस्टमरचे होते, दोन केक करायचे होते. पहिला बड्डे होता आणि हा हे जे केक आहे ते सांगलीला घेऊन जाणार होते ते. तर बघा म्हणजे आपल्याला सांगलीवरून ऑर्डर आलेली होती केकची. खूप छान वाटलं, म्हणजे तिकडे ते नेणार होते. तर पहिला बड्डे होता, अद्विक नाव होतं मुलाचं. एक अर्धा किलोचा आणि एक एक किलोचा असा दीड किलो केक त्यांना हवा होता. तर हा मोठा आहे एक किलोचा आणि दुसरा आहे तो अर्धा किलोचा. त्यांना चॉकलेटच फ्लेवर हवा होता आणि होममेड केक मन छान असतात आपले, त्यामुळे त्यांनी ऑर्डर दिलेली होती. तर दिलेलं आहे. तर तुम्हाला याविषयी अजून माहिती हवी असेल तर हे बघा चॉकलेट टॉपर बनवलेले होते. हा मोल्ड आहे माझ्याकडे, मस्त ड्रायफ्रूट्स घालून इथे चॉकलेट बनवलेले होते डेकोरेशनसाठी. तर हे आता याच्यावरती लावून देणार आहे चेरी विथ हे चॉकलेट, खूप छान कॉम्बिनेशन होतं. तर अजून तुम्हाला केक विषयी काही माहिती हवी असेल किंवा असेच केकचे व्हिडिओज मी शेअर करू का हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा इथे अशा प्रकारे छान झालेले आहेत, सिम्पल पण छान असे केक आणि अगदी परवडेल असे केक आपण बनवतो. चांगली क्वालिटी तर असतेच, पण ते परवडतात सुद्धा आपल्यासारख्या सर्वसामान्यांना. म्हणजे कमी ह्याच्यामध्ये किंवा परवडण्याजोगे पण चांगल्या क्वालिटीचे केक असे होममेड केक्स आहेत आपल्याकडे. तरी हे आता पॅकिंग देणार आहे, एक सुरी वरती देणार केक कट करण्यासाठी. तर आधी पॅक करून घेतलं, लांब केक न्यायचे होते त्यामुळे सगळीकडे सेलोटेप लावून दिली.
वॉटसनचा बॉल असं भरायचा ना, आता झोप
वॉर्न वॉर्न शिन वॉर्न
आणि शिन वॉटसन पण तुम्ही चांगलं बॉलर आहे.
कोण आंबा खाते?
गौरांग.
आंबा कोण खाते?
गौरांग.
गौरांग पण खातोय. कसा आहे? अरे कसा आहे?
तू सांग कसं आहे?
छान आहे.
तान आहे, तान आहे का छान आहे?
छान आहे.
छान आहे. अरे वा वा वा.
म्हणजे एक अजून दे.
ए नाही, आम्हाला दोघी तिघी नाही, आता नाही कुणाला मिळणार.
हे नाही म्हणजे नाही का?
आम्हाला तिघी तिघी खाणार.
मला सुरू दे.
हम्म.
स्वराली,
दोन्ही चांगला.
कसा लागतोय आंबा? गोड आहे का कडू आहे? गोड आहे ना, हो की नाही? कलर कसला आहे ग?
ही माझं आहे.
चिजाय.
कलर कसला आहे आंब्याचा?
केसरी.
केशरी का पिवळा?
केसरी.
केसरी. गोड आहे ना?
हम्म.
आंबट आहे?
गोड आहे.
असा खातात आंबा
गौरांच्या स्टाईलने.
गौरांगच्या स्टाईलनी, की नाही? आंबा कसा खायचा गौरू?
असा.
असा अंगावर सांडत. शाबास.
आई.